जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघाची बैठक आज दिनांक 5 सप्टेंबर रोजी जळगावातील हॉटेल कमर पॅराडाईज येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीप्रसंगी वार्षिक अहवाल चेअरमन मंगेश चव्हाण यांनी या बैठकीमध्ये सादर केला असून गेल्या वर्षाच्या तुलनेत दूध संघाला यंदा 2 कोटीचा नफा हा झाला होता. मागील वर्षी दूध संघ हा जवळपास 6 कोटी तोट्यात असून यंदा 2 कोटीचा नफा या दूध संघाला झाला असून तसेच दूध उत्पादकांना 70 पैसे वाढीव तरतूदही या बैठकीत देण्यात आली आहे. या प्रसंगी या बैठकीत चेअरमन मंगेश चव्हाण, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, जिल्हा बँकेचे चेअरमन संचालक संजय पवार, दूध संघाचे संचालक प्रमोद पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
की आम्ही ज्या वेळेस दूध संघ ताब्यात घेतला, मी तुमच्यासमोर एक चित्र उभं करतो, माझं सगळं रेकॉर्डिंग हवं तर करून ठेवा. याच्या संदर्भात इत्यंभूत कागद अर्धवट राव काही लोक अर्धवट जे प्रचार करता, आरोप करता, त्यांना मी कधीही द्यायला तयार आहे. 9.5 कोटी रुपयाचा तोटा हा मागच्या कार्यकाळामध्ये होता. डिसेंबरच्या वेळेस नवीन संचालक मंडळ अस्तित्वात आलं, त्यावेळेस ज्या वेळेस आम्ही दूध संघात बघितलं तर पहिला आकडा कुठला आला असेल तर दूध संघाला 9 कोटी 60 लाख रुपयाचा तोटा. मग ते अनेक व्यवस्थापनातला विषय असेल, अनेक अडचणीचा विषय, अशा पद्धतीमध्ये तिथून डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या कार्यकाळामध्ये 2 कोटी 88 लाख रुपये हा तोटा आपण कमी केला आणि शेवटी 6 कोटी 72 लाख रुपये तोटा त्यात आला. त्यामध्ये बऱ्याच लोकांनी सांगितलं की असं झालं तसं झालं. आम्ही कुठलंही महाराष्ट्रातला राज्यातला सर्वात नॉन करप्ट अधिकारी, आपण ज्यांच्याकडे IAS अधिकारी म्हणून तुकाराम मुंढेंना पाहतो, मी त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं की एकदम बॅलन्स माणसाला ही इन्क्वायरी द्या आणि त्यांनी अशा माणसाला इन्क्वायरी दिली की तो कोणाचंही ऐकत नव्हता. त्याने सगळं ते डिगआउट केलं आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये अपहार झालेला आहे. फॉरेन्सिक ऑडिट झालं, पुन्हा सरकारचं टेस्ट ऑडिट झालं आणि त्यामध्ये 1,68,69,000 रुपयाची अपहार निश्चिती देखील झाली. या संदर्भात आपल्याला ही माहिती यासाठी सादर करतो आहे की बरेचसे लोक जे लसणाने कांदे सोलतात त्यांनी या दूध संघाला शेवटच्या टप्प्यात खाईस नेण्याचा प्रयत्न केला. खरं तर 2016-17 NDDBने ज्या वेळेस ताब्यात दिल्या एनडीडीबीचा सर्व लोक म्हणतात की सुवर्ण काळ होता, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे संचालक मंडळ नको, एनडीडीबी पुन्हा हवी, अशी ही शेतकऱ्यांची सभासदांची मानसिकता होती. 2016-17ला ज्यावेळेस संचालक मंडळ आलं, त्यांनी आयत्या पिठ्यावर रेगोट्या ओढून त्यांचाच कार्यकाळातला असलेला नफा 2 रुपये 20 पैसे हा आपल्या सगळ्यांना बोनस दिला. नंतर दुसऱ्याच वर्षी तो 50 पैशावर आला. जर मागच्या वर्षी 2.20 दिला तर 50 पैशावर कसा आला? नंतर 1 रुपया, नंतर 50 पैसे, मागच्या वर्षी 35 पैसे आणि जाता जाता 30 रुपये त्यांनी फक्त घोषणा केली. त्या बोनस द्यायचं प्रोव्हिजन नव्हतं, ते या तोट्यातनं तो प्रोव्हिजन देखील तो त्यातला काही भाग द्यावा लागला, ते 30 पैसे दिले. अशा परिस्थितीत आपण दूध संघ ताब्यात घेत असताना प्रचंड सगळ्या अडचणी होत्या. गिरीश भाऊ, गुलाब भाऊ हे दोघं तिघे मंत्र्यांचं एकच म्हणणं होतं, आता हा संघ तुमच्या ताब्यात दिला आहे, आम्ही मंत्री म्हणून काय मदत लागली ती करतो, परंतु याची यशाची अपयशाची जबाबदारी तुम्ही खास करून चेअरमन तुला जो विश्वास ठेवलाय सगळ्या संचालक मंडळाने घेतली पाहिजे. यापासून बीएमसीचा विषय होता, 2 कोटी 6 कोटी 72 लाख रुपये हा तोटा असल्यामुळे ब वर्गामध्ये हा दूध संघ गेला. ब वर्ग ऑडिट आल्यामुळे बँकांच्या अडचणी आल्या, बँकांनी हात आवरते घेतले. मधल्या काळात 4-4 5-5 दिवस पैसे उशिरा यायचे, बरेच शेतकऱ्यांचे मला फोन यायचे. पुन्हा त्याला मी तुम्हाला सांगतो, जर भाऊ अगदी दूध संघातनं ज्याला जर विचारलं की छाती ठोकपणे छातीवर हात ठेवून जर म्हणाला कोणाला विचारलं, राजकीय विरोधक म्हणून जाऊ द्या, परंतु जर हा दूध संघ या संचालक मंडळाने ताब्यात घेतला नसता तर याला कुलूप लावण्याची वेळ आली असती. कारण की या दूध संघातनं घरच्या डिझेल, गाड्या, टायर पासून जर सगळे खर्च, कर्मचारी हे चालायचं, ही वस्तुस्थिती आहे.
मंगेश दादा, आपण आपली सर्व टीम, आपले सर्व संचालक यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपण या संस्थेला उर्जित अवस्थेत आणलं. अतिशय चांगलं काम आपण या ठिकाणी केलं. आपण नफा सांगितला, तोटा सांगितला, मी काही फार राजकारणामध्ये जाणार नाही. मागच्या काळामध्ये काय झालं काय नाही त्याच्या चौकशा झाल्या, कोणी टायर घातलं आपल्या गाड्यांचे, कोणी डिझेल टाकलं, कोणी पेट्रोल टाकलं, कोणी गाड्यांना रंगरंगोटी करून घेतली, अनेक गोष्टी केल्या. जवळपास 1.75 कोटी रुपयाचा अपार हा सगळ्या बारीक चौकशा करून हा समोरच्या ठिकाणी आलेला आहे. काय नियमाने काय होईल, नियमाने काय होईल तर होईल. हा भ्रष्टाचार झाला 1.75 कोटीचा, 9.5 कोटीचा तोटा होता. पण आपल्याला एक गोष्ट निश्चित सांगेल, जे मंगेशदादांनी सांगितलं ते अतिशय खरं आहे. मंगेशदादांना या क्षेत्राचा काही अनुभव नव्हता, मला तर अजिबात नाही, गुलाब भाऊंना पण नाही. आम्ही 4 मंत्री आहेत, 3 मंत्री आहोत या ठिकाणी, अनिल दादा पण आहेत.
त्यांना पण नाही. आम्हाला कोणालाही दूध संघाचा या ठिकाणी अनुभव नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही दूध संघ ताब्यात घेतला. आमची प्रामाणिक इच्छा हीच होती की हा दूध संघ टिकला पाहिजे, हा चांगला चालला पाहिजे. मी अधूनमधून मंगेशदादांना विचारत असतो, बाबा काय चाललंय, तर खरं आम्हाला यायला वेळ नाही आहे, आम्हाला तिथे मिटिंगला मी क्वचित त्या ठिकाणी येतो, क्वचित येतो, पण मंगेशदादांवर आमचा विश्वास आहे, सगळ्यांचा विश्वास आहे. तर म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की बाबा जे काय होईल त्याची जबाबदार तुम्ही राहा, कारण आम्हाला वेळ नाही आहे, आम्ही त्या ठिकाणी येत नाही आहे. आणि म्हणून इतकं चांगल्या पद्धतीने काम आपण आज जर बघितलं, आपण जो सगळा लेखाजोखा आमच्यासमोर ठेवला तो इतक्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चाललेला आहे की ते बघून आम्हालाही समाधान वाटतंय, आनंद होतोय. खरं म्हणजे ही संस्था शेतकऱ्यांची संस्था आहे. शेतकऱ्यांना एक जोडधंदा म्हणून आपण दूध आघाड बघतो, गाई म्हशींकडे त्या ठिकाणी बघत असतो. हा जोडधंदा कसा टिकेल? पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही जातो तर त्यावेळेला तिकडे आम्हाला म्हणजे बघून असं वाटतं की आपण कुठे आहोत, हे कुठे आहेत. इतका व्यवस्थितपणे सगळा कार्यभार चाललेला असतो, इतकं दूध संघाचं काम चाललेलं असतं. त्या तालुक्यामध्ये, गावांमध्ये, छोट्या मोठ्या गावांमध्ये दूध सोसायट्या इतक्या चांगल्या चाललेल्या असतात, पण मग आमच्याकडे का चालत नाही, आम्ही का चालू शकत नाही, हा प्रश्न आमच्यासमोर पडतो. आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की काही झालं तरी या दूध संघाच्या बाबतीमध्ये कुठलीही तडजोड करायची नाही. तुम्ही युरियाचं बोललेत, अजिबात नाही. मला कानामागे विषय आला, मी म्हटलं तपासा, त्याला जेलमध्ये घाला, असेल लात मारा त्याला जेलमध्ये टाका. म्हणजे जे दूध आमचे मुलं पितात, लहान मुलं पितात, तान्हे मुलं पितात, आणि त्यांना तुम्ही जर असं मिश्रित दूध देत असाल तर यापेक्षा दुसरं पाप असू शकत नाही. मागे काही तक्रारी आल्या, काही गाड्यांमध्ये पाणी टाकलं जातं, दूध काढलं जातं, पण त्याला लगेच घरी हाकला, कारवाई करा, पोलिसांच्या ताब्यात द्या. तो कोणी असेल, कोणाचाही माणूस असेल, याच्यामध्ये कुठे हेगे होता कामा नये. अशा पद्धतीने चोऱ्या माऱ्या करून जर हा दूध संघ चालत असेल तर हे आपल्याला अजिबात अपेक्षित नाही. आमचा हेतू यामागचा एवढाच आहे की हा दूध संघ चांगला चालावा, शेतकऱ्यांना दोन पैसे त्यातून चांगले मिळावे, त्याला जोडधंदा हा त्या ठिकाणी आपण ज्या पद्धतीने बघतो दूध दुभत्याचा शेतकऱ्यांना, तो यातून चांगला चालावा, शेतकऱ्यांचं भलं व्हावं, हा फक्त आमचा यामागचा हेतू आहे. आणि म्हणून आम्ही हे सगळे प्रयत्न करतो आहोत. शासनाच्या माध्यमातून आपल्याला जी काही मदत लागेल ती आपण त्या ठिकाणी करू. दरेकरांचं तुम्ही सांगितलं कर्ज लागेल, आपण कर्ज त्या ठिकाणून घेऊ, पण बाय प्रोडक्ट आपण ज्याचा त्या ठिकाणी उद्घाटन केलं, या ठिकाणी लस्सी आहे, त्यांनी सांगितलं की 1.5 महिन्याची लस्सी फ्रीजमध्ये नाही ठेवली तरी पण टिकते 45 दिवस. ताक पण तसंच आहे, मसाला ताक आपण या ठिकाणी केलं, ते आपण स्वीट्स बेरी, त्या बेरीपासून बनवलेली अतिशय सुंदर, मी खाऊनही बघितली थोडी, अतिशय सुंदर अशी मिठाई त्या ठिकाणी आपण तयार केली आहे. मला वाटतं आपल्याला नुसतं दूधच नाही तर बाय प्रोडक्ट काय करता येतील, म्हणजे ज्याला मार्केट कसं जास्तीत जास्त आपल्याला मिळवता येईल, त्यातून आपल्याला नफा कसा होता येईल, या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे.